नाही आपलं काय चाललंय कदम काय वागताय तुम्ही शिक्षक आहात ना जरा भान ठेवा काय क्षण काय <laughs> जण विद्यार्थ्यांसारखा गोंधळ घालताय तुम्ही सगळे शिक्षक आहात ना जरा भान ठेवा सगळ्यांनीच तर मराठी राजभाषा दिन साजरा करणार आहोत आपण आपल्या शाळेत त्यासाठी आपण एक समारंभ आयोजित केलेला आहे त्या समारंभासाठी आपले शिक्षणाधिकारी सुद्धा येणार आहेत तर त्या समारंभात आपण कोण कोण काय काय सादर करणार आहोत ते ठरवण्यासाठी इथे जमलेलो आहोत मला माहितीये सत्तावीस फेब्रुवारीला बा कसं आहे राजभाषा दिन असतो सर तुम्ही तिथं बघा का तर सत्तावीस फेब्रुवारीला राजभाषा दिन असतो आणि काय होतंय तुम्हाला सांगते माझा त्या दिवशी एवढा गोंधळ होऊन जातो मला कळत नाही नेमकं काय का होतंय एवढं व्हॉट्सअपला मेसेज येतात ना म्हणजे माझं काय म्हणणं आहे बा थँक्यू बोलून मोकळं व्हावं नाही का पण त्या दिवशी नेमकं ते मराठीत काय ते लिहावं लागतंय ते काय बरं चविष्ट चिंतन काय अभिष्ट अभिष्ट चिंतन हा ती असते तेच म्हणलं त्याच म्हणलं की हा तुम्हाला वेगळं ऐकू येत आहे का तेच म्हणायचं होतं म्हणजे कसं आपलं आभारी आहे थँक्यू सो मच बोलायला कसं सोपं जातं हे जरा कॉम्प्लिकेटेड होऊन बसत बाकी आपण मॅडम मी सकाळची मेसेज पाठवतो ती वेगळी असत बरं का त्या दिवशी कविता पाठवलं तर मला आवडली का नाही ती प्रेमाची ना आम्ही लगेच माझ्या मिस्टरांना फॉरवर्ड करून टाकली एवढं हास्यसारखं काही नाही जागतिक प्रेमाबद्दल पाठवलेली कळ का पर्सनल होत जागतिक प्रेमाचा मेसेज आम्हाला भी पाठवायचा अरे कसे पाठवणार तेवढं लेवल पाहिजे तुम्हाला समजला यो यांना कसे पाठव रे नाही एक क्षण ले काही तात्विक कोण बोलणार आहे काहीतरी विचार तुम्ही शांत बसा काय नाही मला असं वाटतं सत्तावीस फेब्रुवारी म्हणजे कुसुमाग्रजांचा वाढदिवस असतोय काय विचारवाय हा तोंडाला येल तर बोलतावाय काय बोलतोय अरे बा कुसुमाग्रज आहेत ना त्यांचा जन्मदिवस नाही आहे तो मग विवास शिरवाडकर यांचा जन्मदिवस अरे काही बोलायला लागला तो अरे मी कुसुमाग्रजांना तर लय मोठे कवी आहे म्हणजे विवाह आणि कुसुमाग्रज दोन वेगवेगळे व्यक्ती आहेत नाही तुमचं बरोबर आहे पण ऍक्च्युली इथे मला माहित नाही कारण मी दुसऱ्या एरियात राहते <laughs> <laughs> अरे तुझू पटाना तुम्ही विवाह शिरवाडकरांचा जन्मदिन त्या दिवशी आपण राजभाषा दिन साजरा करता का ना मोरे तुम्ही शिक्षक आहे ना हो मग काय तर माहिती ठेवा जाओ ना कुसुमागराज होते आहे म्हंटले तुम्ही बघितलं कुसुमागराज म्हणजेच विवा शिरवाडकर आणि विवा शिरवाडकर म्हणजे कुसुमागराज अयो असं आहे काय ते मला सांगा बरं मॅडम मग ते तात्या साहेब शिरवाडकर कोण अहो म्हणजेच विवा शिरवाडकर विष्णू वामन शिरवाडकर ते जे कविता लिहित होते ना त्याला ते कुसुमाग्रज असं नाव द्यायचे आणि बाकी साहित्याला विवा शिरवाडकर असं नाव लावायचं म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर आणि लोक त्यांना प्रेमाने तात्या साहेब म्हणायचे म्हणजे मी काय बोलतो पण त्यांच्या वाढदिवसाला तो राजभाषा दिन तो आहे तो कशाला साजरा करायचा सत्तावीस फेब्रुवारीला माझा पण वाढदिवस आहे तो साजरा कर हात तोंड दिले म्हणून काहीतरी फाडायचं नाही कदम ऐकून घ्या एकोणीसशे सत्त्याऐंशी साली आहे ना शिरवाडकरांना या ना ज्ञानपीठ दिलं होतं ज्ञानपीठ तुमच्या बायकोनी कधी तुम्हाला थालीपीठ तरी दिला का सत्तावीस फेब्रुवारीला माझ्या बर्थडे म्हणे तो साजरा करा म्हणजे <laughs> <राज... laughs> तुमच्या वाढदिवसाला मराठी राजभाषा दिवस असतो ना तेव्हा मराठी वाचवण्यासाठी तुम्हाला रूम मध्ये कोंडून ठेवायला पाहिजे काय चाललंय आता काय चाललंय आपल्याला आजच्या आज ठरवायचे आहे कोण कोण काय काय सादर करणार आहे ते मी काय म्हणते मॅडम मी मस्त पैकी लावणी सादर करू का अरे एक नंबर बघ बहिणची लावणी म्हणजे इतकं भारी असते मी तुम्हाला वाजवा लिव का आपण काय करू घरी जाताना घरी प्रॅक्टिस करू आणि मस्त पैकी प्रॅक्टिस करू आपण मॅडम त्यांच्या बोड्या चेहऱ्यावर जाऊ नका बरं का सावंत मॅडम ने शाळेतून बदली का करून घेतली याची चौकशी कर्मकला माहिती आहे कर्मकला कला अजून तुम्हाला माहिती नाही काय चाललंय तुमचं हा इथे काय नृत्याची स्पर्धा आहे का तुम्ही पदन्यास सादर करणार आहात आणि तुम्ही चर्मवाद्य वाजवण्याची कला सादर करताय विचारे तसं नाही मी काय म्हणतो मला मी काय म्हणतो म्हणजे त्यांचा जन्मदिन आहे का नाही कुसुमाग्रधांचा तर आपण त्यांचीच कविता सादर करूया ना त्यांच्या त्यांची ती जी कविता आहे का ना तुम्हाला येते त्याशिवाय मोठा झालेलं म्हणजे मला सगळं ज्ञान आहे त्यात म्हणजे काय तर मी सादर करतो म्हणजे थोर साहित्यिक आणि कवी कुसुमाग्रज यांची कविता कना क वाटली ओलतली काय सर तुम्ही म्हणा पावसात आला कोणी काय समज नाही तुम्ही समजावून सांगा तर आम्ही समजू तर बाटत जर होईत नाही तर बोलतो कशा वलात लिहू काय सर तुम्ही म्हणा पावसात आण कोणी वा जल्ले सगळे कपडे करदमलेले जल्ले सगळे कपडे करदमलेले लिहिले ना पाणी काय समजली खुर्चीत बसायला गेला आणि वासाडा पटकन हसला अजून बस बा केशावरना पाणी काय मोरे काय चालवलंय तुम्ही चल्ला काय समजली हे कुठून आणले शब्द हे शब्द आहेत का कवितेत मी हे लिहून ठेवलंय का नाही ते मी डेकोरेशन केलं शब्दांच का, का... का त्यांना शब्द कमी पडला होता मॅडम त्यांच्या नादी नाका लागू त्यांचे उच्चारांचे वांदे राजपूत आधी हे जाणून घ्या ते उच्चार ठीक आहे मॅडम कसं आहे माहितीये का कुसुमाग्रज आणि माझ एकदम असं जवळचे नातंय आहे बा काय कुसुमाग्रज नाशिक चे oh, <laughs> मी धुड्याच्या yeah. दोन तासाच दान ते रे बरोबर आहे पण त्यांना दानपीठ मिळाले आणि नॉन ग्रँड शाळेमध्ये शिकवते तुम्ही मला उचकवू नका बर का <laughs> मी उचकलो ना तुम्हाला असा आशा फालून ना मॅडम तुम्ही मॅडम समोर सांगा

कदम एक तर तुम्ही स्वागत म्हणा नाही तर सोलो लुकी म्हणा दोन्ही मिक्स नका जाऊ मागे तुम्ही वडाच्या झाडाबद्दल पोरांना शिकवत होते तर तुम्ही म्हणाले वडाच्या झाडाला पाम पाम ल असतात म्हणून असं मी करायच करू मॅडम सादर करे कुणी घर का घर अरे तुमनी बायना ना हाऊ ले कुणी घर देस का <laughs> दल्ला, भीत वाचून चप्पर वाचून देवनी दया वाचून माणूसनी माया वाचून जंगल मा आता तता पिरी राय ना झटून त्याला कोणी उठवणार नाही अशी जागा शोधी रायना अरे तुम्ही बाय कुणी घर देतस का घर अरे तुमले आय मरी माय काय जो पाठ को। <laughs> अरे कोणी घर देस का घर रे वाचारी घर नाही तर तुला कोण देणार आहे एक क्षण <शौन राज़। laughs> एक <शौन राज़। laughs> क्षण खुश होऊ नका काय चालवलंय तुम्ही हे <laughs> काय नंदश्री शब्द वापरताय कुठला लहेजा आहे तुमचा किती अशुद्ध बोलताय तुम्ही हा अहो शिरवाडकरांच्या भाषेची अक्षरशः चिरफाड केली हो तुम्ही चिरफाड हो कुठली आवृत्ती आहे तुमची हो खानदेशी आवृत्ती आहे ना काय ना खानदेशी दल्ले आहेत ना ते सरळ ते नाहीये बोलतात ना म्हणून मी ना खानदेशी अशी मिक्स करून टाकली मिक्स तुझ्या गावाला कळ आमच्या कोल्हापूरला कसं कळणार आहे आमच्या बोमला काही बोलायला अरे मी तुम्हाला सांगतो मॅडम मॅडम मला एकच चान्स द्या इकडे इकडे मला एकच चान्स द्या असा जाळ करतो असाच जाळ करतो घोडा पलटी टांग फरार फरार <laughs> <ना> <laughs> <वाँ वाँ। laughs> एक क्षणिक चर्चा करणारे तुम्ही काहीही सादर करणार नाहीत नाही तुम्ही काही सादर केला ना इथे आमची लाज जाईल मॅडम छान पन्ना मी काय म्हणते मॅडम मी एक चांगलं गाणं सादर करू का कारण मला इथं काही दिसत नाही मला असं वाटतं माझं टॅलेंट तिथं जास्त उपयोग बाकी काय कुणाला काय पडलेलीच नाही मी गाणं सादर करते नाही पण ते तुमची लावणी वगैरे नका नाही हो नाही लावणी नाही मी यावेळी जरा भावगीत सादर करेन नाही तुमची कल्पना ना मला प्रचंड आवडलेली हा मी सादर करू का होता वाचो ना मॅडम क्रतारा मन्दवारा, सान्दनी पान्या, तु चन्द्रा है स्वप्नवा काय चाललंय तुमचं काय चालवलंय तुम्ही कुठली भाषा बोलताय कुठला लहेजा बोलताय किती अशुद्ध शिक्षक आहोत ना आपण हा शिक्षक आहात ना मग सुधारा ना भाषा निदान मराठी राजभाषा दिनी तरी आपण प्रमाण मराठी भाषा नको का बोलायला हो <laughs> मॅडम म्हणजे माझं चुकलं तर बॉ सॉरी बॉ पण कसं आहे ना प्रमाण भाषेने ना बलती भीती निर्माण करून ठेवली आहे हो अ भाषा ही संवादाचे माध्यम आहे ना कुठली बी भाषा आहे ना तेव्हाच मोठी होते जेव्हा ती तिच्या बोली भाषांसकट वापरली जाते कुठल्या बी भाषेचं सौंदर्य आहे ना ती जेव्हा तिच्या बोली भाषांना घेऊन चालते ना तेव्हा मोठी होते आता आपल्या मराठीच्या आता किती बोली भाषा आहे तो आता यांची कोल्हापुरी भाषा काय काय हो त्याच्या आता यांची नगरी यांची आगरी केवढी गोडे भाषा आमची खानदेशी विदर्भाची पण भाषा किती भारी भाषा आहे ती यांची बाणकोटी भाषा मालवणी भाषा कोकणी भाषा आपली मराठवाड्याची भाषा किती झकास भाषा आहे त्या पुण्याची भाषा पण किती मस्त आहे मुंबईच्या पण भाषेच्या एक लयजा आहे बॉ सोलापुरीची पण एक भाषा आहे मॅडम मी काय म्हणतो प्रमाण भाषेसोबत मराठी राजभाषा दिनानिमित्त रंगमंचावर आहे ना आपण या विविध बोली भाषा सादर करू वा म्हणजे ना मराठी भाषा किती भव्य आहे मराठीचा आवाका किती मोठा आहे वा ते सगळ्या जगाला कडून जाईल म्हणणे नाही राजपूत तुमचं ना खरच पटलंय पटलंय ना तुमच्या सगळ्यांची जी बोली भाषा आहे ना ती आपल्या मराठी भाषेची सौंदर्य स्थळ आहे एक क्षणही वाया न घालवता सुरू करा आपापल्या तयारीला लागा आ, आ, मी काय म्हणतो